बघा शेतकरी मित्रांनो, विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले शेतकरी पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. असाच या शेतकऱ्यांचा जसं की थकीत असलेला pik vima कधी वितरित होणार या एक शेतकऱ्याच्या माध्यमातून विचारला जाणारा एक मोठा प्रश्न असणार आहे. हाच प्रश्न आता कृषी विभागांना जसं की लोकप्रतिनिधीला देखील विचारला जात आहे आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून सुद्धा आता याच्यावरती आवाज उठवायचा इथं सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचे जसं की पडसाद पावसाळी अधिवेशनामध्ये दिसून आलेले पडलेले आहेत. याच जसं की पार्श्वभूमीवर लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून हा पीक विम्याचं जसं की वाटप होणार का, सध्या राज्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाची स्थिती काय आहे, शेतकऱ्यांची किती पीक विमा इथं वाटपाचा बाकी आहे किंवा किती पीक विमा त्यांना येणार, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आहे. मित्रांनो, याच प्रश्नाचा उत्तरादाखल कृषी मंत्र्याच्या माध्यमातून दे जसं की शेतकऱ्यांच्या उर्वरित खात्यावर दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा हा येत्या पंधरा दिवसांमध्ये त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केला जाणार असल्याची माहिती दिलेली आहे. तशा प्रकारची जसं की गवाही त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगाम असेल तर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो, कोणत्या खात्यात तुमच्या पीक विमा जमा होणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना जमा होणार आहे, किती जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. शेतकरी मित्रांनो, तर बघा, रब्बी हंगाम असेल, मंजूर असलेले पीक विमा मोठ्या प्रमाणात बाकी आहे, ज्याच्यामध्ये खरीप हंगामाचे जवळजवळ जसं की सत्याहत्तर कोटी रुपयांची रक्कम ही अद्याप शेतकऱ्यांचं वितरित करणं बाकी आहे. मित्रांनो, याचबरोबर रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस सुद्धा जवळजवळ दोनशे बासष्ट कोटी रुपयाचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणं बाकी आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना एलबेचचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता, काही जसं की क्लेमचाही पीक विमा होता, याच्यासाठी राज्य शासनाच्या हप्त्याचं वितरण देखील करण्यात आलेलं आहे आणि हाच विमा जसं की शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करावा अशी मागणी होती आणि एकंदरीत दोनशे बासष्ट कोटी रुपयाचा पीक विमा हा शेतकऱ्यांना वितरित होणं बाकी आहे. मित्रांनो, याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी बाधित झालेलं होतं आणि अशा शेतकऱ्यांचा सुद्धा जवळजवळ चारशे कोटी रुपयांचा पीक विमा वाटप असलं बाकी असल्याची माहिती त्यांना त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली राज्य शासनाच्या उर्वरित हिस्सा वितरित होण्याचं हे बाकी असल्याची पीक विमा वाटप केला जाईल अशा प्रकारची माहिती कंपन्यांच्या माध्यमातून दिली जात आहे. शेतकऱ्यांना विचारलेल्या प्रश्नामध्ये तीन जसं की माहिती दिली जात आहे, कृषी विभागाला तीन माहिती दिली जात आहे, असा लोकप्रतिनिधींचा तीन माहिती दिली जात आहे आणि जसं की यांच्याचमुळे राज्य शासनाचा उर्वरित असलेला एक जसं की कोटी रुपयांचा जो काही शेतकऱ्याचा हप्ता आहे, हप्तासुद्धा याच आठवड्यामध्ये वितरित केला जाईल, अशा प्रकारची गवाही आता कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून इथं देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसच्या जवळजवळ दोनशे कोटीच्या जसं की आसपास दोनशे सात कोटींच्या रुपयांचा हप्ता हा राज्य शासनाच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला इथं वितरित करण्यात आलेला आहे. जसं की त्यांच्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं जसं की क्लेम मंजूर झालं असेल याचं काही वाटप सुरू करण्यात आलेलं होतं आणि उर्वरित जे काही क्लेम मंजूर आहेत ते सुद्धा आता याच आठवड्यात एक दोन आठवड्यामध्ये वितरित केले जातील अशी शक्यता आहे. मित्रांनो, आपण जर एकंदरीत पाहिलं तर बघा, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या जसं की राज्य शासनाच्या उर्वरित पंधरा कोटी रुपयांचा हप्ता वितरित करण्यात इथं आल्यानंतर साधारणपणे याच महिन्यामध्ये या पंधरा दिवसांमध्येच या शेतकऱ्यांच्या थकीत असलेला pik vima त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केला जाणार आहे असल्याची माहिती सुद्धा मित्रांनो एकंदरीत आपण जर पाहिलं तर एक जुलै pik vima भरण्यासाठी सुरू झालेला आहे, परंतु शेतकऱ्यांना पूर्णपणे या pik vima योजनेकडे पाठ फिरवलेली आहे. अद्याप जसं की शेतकऱ्यांच्या माध्यमातून मानव तसा प्रतिसाद इथं मिळालेला नाही. याच्यामध्ये जालना, बीड, परभणी हे जे काही जिल्हे सोडले ते इतर भागातून शेतकऱ्यांच्या माध्यमातून यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नोंदणी करण्यापासून पाठ फिरवण्यात आलेली आहे. याच्यामुळे साहजिकच आता शेतकऱ्यांना आकर्षित करण्यासाठी पूर्वीच्या पीक विम्याचं वितरण करणं गरजेचं असणार आहे. या पार्श्वभूमीवरती या आठवड्यामध्ये जसं की पुढच्या आठवड्यामध्ये या उर्वरित हप्त्याचं वितरण झाल्यानंतर शेतकऱ्यांना ते पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. अशा प्रकारचे महत्त्वाचं अपडेट ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघितलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ तुम्हाला जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.